श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनेलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्या महिलांच्या आवडीचा सण अगदी जवळ आलेला आहे, तर तो आहे मकर संक्रांती. तर या वर्षीची जी मकर संक्रांत आहे तर ती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी आहे आणि वार आहे मंगळवार. त्यामुळे सगळ्या महिलांनी खरेदीला असू द्या, सगळी तयारी असू द्या, तर तयारीला सगळ्या महिला ह्या लागलेल्या आहेत. तर या वर्षी जी मकर संक्रांत आहे तर ती कोणत्या रंगावर आहे, मकर संक्रांत ही कशा पद्धतीने आपण साजरी करायला पाहिजे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांती हा सण हा सुवासिनींचा सण असतो. सगळ्या महिलांचा म्हणजे आपलं सौभाग्य टिकावं यासाठी त्या हळदी कुंकू करत असतात. त्याचबरोबर म्हणजे सुकड्या सुगड्यांची पूजा या दिवशी केली जात असते. तर त्याचबरोबर सूर्यदेवतांच्या पूजेलाही या दिवशी खूप महत्त्व आहे. तर सूर्य हा प्रत्येक महिन्यामध्ये एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये हा प्रवेश करत असतो. तर जेव्हा सूर्य हा धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या दिवशी मकर संक्रांत ही साजरी केली जात असते. तर आपण जेवढ्या देवांची पूजा करत असतो, गणपती बाप्पा असू द्या, विष्णुदेव असू द्या, म्हणजे जे काही देवता आहेत तर त्यांना आपण सदृश्य रूपामध्ये पाहू शकत नाहीत, पण असे एकमेव देवता आहेत सूर्यदेव, ज्यांना आपण प्रत्यक्षात आपल्या डोळ्यांनी हे रोज बघत असतो, पण आपल्याला त्याची तेवढी किंमत वाटत नाही. तर प्रत्येकाने आपल्याला सूर्यदेवतांची पूजा करायची आहे. प्रत्येकाने सूर्याला आपल्याला अर्घ अर्पित करायचा आहे. कमीत कमी आपल्याला आपण जेव्हा उठतो, जेव्हा सूर्य म्हणजे उगवतो तेव्हा कमीत कमी आपल्याला हात जोडून सूर्यदेवतांचे दर्शन तरी नक्कीच करायचं आहे. तर आता बरेच जण हे सूर्यदेवतांना अर्घ चढवत असतात, तर काही जण मध्ये काही कारणामुळे गॅप पडला असेल त्यांना, तर आता जे करत नाही सूर्यांनी आता मकर संक्रांतीपासून आपल्याला या शुभ कार्याला सुरुवात करायची आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी अशी मान्यता आहे की आपल्याला जे गंगा नदीमध्ये स्नान करायचं आहे, त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ अर्पित करायचा आहे. तर हे प्रत्येकांना शक्य आहे असं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे आणि आपण जेव्हा आंघोळ करतो त्यावेळेस आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपलं जे गंगाजल असतं तर ते गंगाजल थोडंसं गंगाजल आपल्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे.
त्याचबरोबर थोडंसं काळे तीळ असू द्या, पांढरे तीळ असू द्या, तर ते पा पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्या आंघोळीचा आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तर बघा, आपण जेव्हा लहान होतो तर तेव्हा आपली आई वगैरे तर खास मकर संक्रांतीच्या दिवशी ही पाण्यामध्ये तीळ वगैरे टाकून आपली आंघोळ आपल्याला आंघोळ घालायची. तर कारण याच्या मागे मागे एक एक कारण आहे. तर आता हे मकर संक्रांतीपासून आपल्या थंडीला आणखीन जास्त सुरुवात होत असते, तर तीळ वगैरे जे आहे तर त्याच्यापासून उष्णता आपल्याला मिळत असते, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आंघोळ या दिवशी करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येकांनी या दिवशी आपल्याला सूर्यदेवताला अर्घ हे अर्पित करायचं आहे. तर कसं अर्पित करायचं, आपल्याला तांब्याचा जो लोटा असतो त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू, थोडंसं तांदूळ, थोडेसे तीळ आणि थोडंसं म्हणजे तुमच्याकडे जो जे कोणती फुलं असतील ते त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि आपल्याला सूर्यदेवताकडे म्हणजे बघून तुम्हाला जर म्हणजे आता ज्यांच्या प्रत्येकांच्या घरांची दिशा वेगवेगळी असते, तर आता ज्यांना सूर्यदेव प्रत्यक्षात दिसत असतील तर त्यांनी सूर्यांकडे बघून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. त्यांच्या घरामधून आता दिसत नसतील सूर्य, काही बिल्डिंगमुळे वगैरे दिसत नसतील, काही अन्य कारणामुळे दिसत नसतील, तर आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून हे अर्घ सूर्यदेवताला अर्पण करायचं आहे. आणि हे आपल्याला हे अर्पण करताना आपल्याला आपले जे सूर्यदेवतांचे बारा नावं आहेत तर ते बारा नावे आपल्याला घ्यायची आहे. तर ज्यांना हे माहिती नाही त्यांनी तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला सूर्यदेवताला अर्घ हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर याचीही काळजी घ्या, म्हणजे आता तुम्ही जेव्हा सूर्यदेवताला अर्घ्य अर्पण करत असता तर तेव्हा जे पाणी खाली पडतं तर ते खाली पाणी पडत असेल तर म्हणजे ते एखाद्या झाडाला वगैरे जाईल याची काळजी घ्या, किंवा कोणाच्या पायाखाली ते येणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. अशा पद्धतीने आपल्याला या दिवसापासून रोज आपल्याला सूर्यदेवतांची पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला म्हणजे सूर्यदेवताला तिळगुळाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपले जे देव आहेत, आपले जे गुरु आहेत, स्वामी समर्थ आहेत, आपला जो देवघर आहे ते तर सगळ्यांना आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर मकर संक्रांतीपासून आपल्याला म्हणजे जे सूर्याला अर्घ अर्पण करत नाही त्यांनी सुरुवात करा, रोज करा, रोज आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. तर बघा काय मॅजिक होतं. तर यामुळे आपल्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होतील. बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये ज्या अडचणी येत होत्या ते सुद्धा ब मन दूर होण्यासाठी याची खूप मदत होईल.
मकर संक्रांतीला संक्रांती देवीची ही पूजा केली जाते. तर या संक्रांती देवीनी जे जे काही परिधान केलेलं आहे, तर म्हणजे कोणत्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, काय रंग हा वर्ज्य मानला जात असतो. तर यावर्षीची जी मकर संक्रांती आहे, जी संक्रांती देवी आहे, तर त्या देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केलेले आहेत. त्यामुळे का पिवळा रंग हा वर्ज्य मानला जातो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करायचे नाहीयेत. म्हणजे कोण महिलांनी साड्या आपल्याला घालायच्या नाहीत, कुर्ती घालायची नाही, लहान मुलांना सुद्धा कोणत्याही पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घातले जात नाहीत. एखाद्या वेळेस काय होतं, काही काही वेळेस आपण बघत नाही किंवा लक्ष देत नाही किंवा आपल्याला ह्या काही गोष्टी माहिती नसतात. त्यामुळं म्हणजे आता कोणीतरी सांगतं की आपण एखाद्या वेळेस पिवळा रंग घालून गेला असाल तर कोणीतरी आपल्याला सांगतं की आज तर पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण करायचं नव्हतं, तर आपल्याला खूप वाईट वाटतं. म्हणजे मी का केलं, माझं काहीतरी आता वाईट वगैरे होईल, अशा पद्धतीची भावना आपल्या मनामध्ये येत असते. तर असं काहीही वाईट होणार नाही, म्हणजे असं कोणतंच मनामध्ये काही आणू नका. सगळ्या गोष्टी हे आपल्याला आपल्या कर्मानुसार भेटत असतात. आणि ठीक आहे, तुमच्या लक्षात नव्हतं किंवा तुम्ही पाहिलं नाही तर ठीक आहे, तुम्ही याचं एवढं वाईट वाटून घेण्याची काहीही गरज नाही. तर या दिवशी म्हण गुप्त दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर या दिवशी नॉर्मली संक्रांतीच्याला तिळाचं दान केलं जातं, गुळाचं दान केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला गुप्त म्हणजे या दिवशी तुम्ही काही गु काही गोष्टी आहेत त्या गुप्त दान केला तर त्याचं पुण्य तुम्हाला हे हजार पटीनं मिळत असतं. जसं बघा, एक खूप गरजू व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तींना आपल्याला आपण जी खिचडी बनवतो ना, त्या खिचडीचं पूर्ण सा साहित्य त्या व्यक्तींना द्यायचं आहे. म्हणजे कोणतीही असू द्या ती व्यक्ती, तर मंदिराच्या बाहेर वगैरे बसत असतील किंवा कुठले कोणती एखादी मन व्यक्ती आहे तर त्यांना हे आपण दान करू शकतो. म्हणजे आता खिचडीचं सामान म्हणजे काय, तर आप खिचडीसाठी ज्या ज्या वस्तू लागतात, जसं तांदूळ लागतं, मुगाची डाळ लागते, त्याचबरोबर मीठ लागतं. असं तुम्ही या सगळे साहित्य जे खिचडीचं सामान आहे ते साहित्य आपल्याला गुप्तदान या दिवशी करायचं आहे. तुम्ही हे दान कितीही व्यक्तींना करू शकतात, एक करा, दोन करा, तीन करा, यथाशक्ती हे दान तुम्ही करू शकता. त्याच या दिवशी आपल्या घरामध्ये हे शांतता असायला पाहिजे, सगळीकडे आनंदाचं वातावरण हे असायला पाहिजे. संक्रांती हा जो सण आहे तो तर नात्यामध्ये काही दुरावा निर्माण झाला असेल, काही भांडणं वगैरे झालं असतील तर तो एकत्र करण्याचा हा संक्रांती हा सण आहे. म्हणजे म्हणजे कोणाला म्हणजे अपशब्द बोलू नका, कोणाला वाईट वाटेल असं बोलू नका. कारण या दिवशी शेवटी म्हणलं जातं की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर आपल्याला सगळ्यांशी गोड बोलायचं आहे, सगळ्यांसोबत गोड राहायचं आहे.
तर आज बरोबर बघा या दिवशी महिला ह्या पूर्ण शृंगार आपण करत असतो. गजरा आपल्याला खरेदी करायचा आहे या दिवशी. त्याचबरोबर नॉर्मली या दिवशी हिरव्या बांगड्या घालण्याचा मान आहे. हिरव्या काचेच्या बांगड्या आपल्याला नॉर्मली घालायच्या आहेत. काचेची बांगड्या काचेच्या बांगड्याला या दिवशी मान आहे. त्याचबरोबर लाखेच्या ज्या बांगड्या असतात त्याला चुडे सुद्धा असं म्हणलं जातं. तर तर त्या बा चुड्यांना, त्या लाखेच्या बांगड्यांना सुद्धा मान आहे. तर या दिवशी आपल्याला नक्कीच हे चुडे आहेत, बांगड्या आहेत, त्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर म्हणजे बांगड्या ह्या नो सेम दोन्हीही हातामध्ये सेम संख्येमध्ये घालायला नाही पाहिजे असं म्हणलं जातं. तर एका हातामध्ये तुम्ही पाच घातला तर दुसऱ्या हातामध्ये सहा घाला, एका हातामध्ये अकरा घातला तर दुसऱ्या हातामध्ये बारा घाला. तर एक कमी आणि एक जास्त अशा पद्धतीने बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. त्या दिवशी सुगड्यांचीही पूजा केली जाते. तर तसंच महिलांना हळदी कुंकूही दिलं जातं. हळदी कुंकूमध्ये आपण काही गोष्टी त्यांना वाना वाण म्हणून त्यांना आपण काही गोष्टी भेट म्हणून देत असतो. तर जे शृंगार आहे त्या वस्तू आपल्याला द्यायचा आहे. काजळ घेऊ शकतो आपण, लिपस्टिक घेऊ शकतो, हळदी कुंकू घेऊ शकतो. तर म्हणजे वे नेल पॉलिश, मेहंदी कोन अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर अशा गोष्टीही आपण त्यांना भेट म्हणून देऊ शकतो. तर दिवशी म्हणजे कोणत्या रंगाची साडी घालावी, तर तुम्ही पिवळा रंग सोडून या दिवशी कोणत्याही रंगाची साडू साडी घालू शकता. हिरवी, लाल, जांभळी, केशरी आणि काही काही समाजामध्ये काळा रंग सुद्धा या दिवशी घातला जातो. काळ्या रंगाला सुद्धा या दिवशी महत्त्व आहे. तर ज्यांच्यामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपल्याला या दिवशी साड्या परिधान करायच्या आहेत. आणि आपली या वर्षीची जी मकर संक्रांत आहे तर ती खूप आनंदाने साजरी करायची आहे. तर तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमची संक्रांत ही सुखाची, सा आनंदाची आणि समृद्धीची जावो अशीच प्रार्थना स्वामीचरणी प्रार्थना करते. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे स्वामी समर्थांचं आपण जेवढं नामस्मरण करू, जेवढं जप करू तेवढ्याच आपल्या आयुष्यातील संकट आहे, दुःख आहे ते लवकर दूर होतात. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.